नमस्कार मित्रांनो, मी रवीना. रवीना रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. चला तर आपण आज बनवूया फ्राय मोमोज. फ्राय मोमोज बनवण्यासाठी इथे आपण एक लहान साईजची पत्ताकोबी घेतलेली आहे. तिला व्यवस्थित बारीक किसून घेऊयात. त्याचबरोबर लहान साईजचे गाजरही किसून घेऊ. मोमोजसाठी लागणारे साहित्य. इथे आपण एक मोठी वाटी किसलेली पत्ताकोबी घेतलेली आहे व एक लहान वाटी गाजर घेतलेले आहे. त्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकूया व एक चमचा नमक ॲड करूया. पत्ताकोबी व गाजर यात व्यवस्थित नमक ॲड करून झाल्यावर त्याला कालवून घ्यायचं व ते मिक्सचर अर्धा तास बाजूला ठेवायचं. यात आपण अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात चवीपुरता मीठ व पाणी घालून व्यवस्थित कणिक मळून घ्यायची. कणिक मळून आपल्याला ती साधारण 10 मिनिटे साईडला ठेवायची आहे. 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ते मिश्रण ओपन करून बघूयात. भाज्यांमध्ये नमक ॲड केल्यामुळे त्यांनी त्यातला ओलावा सोडलेला आहे व अशा प्रकारे आपण भाज्यांमधील पाणी निपळून घेऊ. तुम्ही या ठिकाणी पाणी निपडण्यासाठी कॉटनचा कापडही यूज करू शकतात. मोमोजची स्टफिंग इथे आपण आता बनवूया. यात बारीक चिरलेला लसूण आपण इथे घालूया, बारीक किसलेलं अद्रक व चवीपुरता मिरची. इथे आपली मोमोजची स्टफिंग तयार करून झालेली आहे. इथे आपली कणिक घेऊन 10 मिनिटं झालेले आहेत. त्याचे आपण लहान लहान गोळे करून घेऊयात या पद्धतीने व त्याची लहान बारीक पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना कडेला लाटायची. जेवढी पुरी आपण पातळ लाटतो तेवढेच मोमोज इझिली स्टीम होतात व खायला देखील छान लागतात. इथे आपण मोमोजची स्टफिंग पुरीमध्ये भरलेली आहे व हळूहळू या पद्धतीने मोमोजला आकार देत जायचा. मोमोजचा जो वरचा भाग असतो त्याला असं हळूहळू प्रेस करायचं, जेणेकरून स्टीम करताना ते सेपरेट होणार नाहीत व खायला देखील छान लागतील. अशा प्रकारे आपले सगळे मोमोज तयार झालेले आहेत. त्यांना आता आपण स्टीम करूयात. त्यासाठी चाळणीमध्ये थोडं तेल टाकून त्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं व त्यावर मोमोज ठेवायचे. इथे आपण कढाई यूज केलेली आहे स्टीम करण्यासाठी. तुम्ही स्टीमर किंवा इडलीचे स्पॉटही यूज करू शकतात. साधारण 8 ते 10 मिनटं मोमोज स्टीम करायचे. मोमोज आपले व्यवस्थित स्टीम झाल्यावर त्याला मीडियम हीटवर फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सगळे मोमोज व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. चला तर मग आपले मस्त गरमागरम फ्राईज मोमोज बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.